अरे एवढं कशासाठी काय? हा.
आया, अभिषेक झाल्याच्या नंतर मस्त बेल उचलायचा आणि
श्रेयान, चिकना कोण दिसतोय, तू का मी?
Hello, welcome back to our channel आणि गोंडू. सो आज आहे श्रावणातला शेवटचा सोमवार आणि आम्ही आलेलो आहोत घरी, कारण कधीपासून श्रेयांचा हे करायचं होतं, अभिषेक करायचा होता शंकराच्या मंदिरामध्ये. तर आम्ही शेवटचा सोमवार आहे तर आज आलो घरी. आणि आता मस्त बघा मॅचिंग मॅचिंग बघाय mahakal बापले बघा
बापले बघा, एकदम मॅचिंग कसे दिसतोय चिकने चिकने.
आमच्या गोंदूला मात्र चिकने चिकने दिसते. अरे वा. तो आता चाललोय आम्ही मंदिरात. चला आता तुम्ही पण हा. चलो.
श्रेयान, चिकना कोण दिसतोय, तू का मी? हा सांग पटकन. बघ माझा ड्रेस बघ आणि तुझा ड्रेस बघ, कोण दिसतोय? हा ए
ए चिडू, बाबू बाबू, कुठे चाललायस तू बाबड्या? बाप्पाकडे कोण चाललंय? अरे तू, आपण सगळेच चाललोय पिल्ल्या. मंदिरात चाललो आणि आता चाललो आतमध्ये. अर्ध काम आई घेऊन गेली आत, आता आम्ही चाललो. आणि पहिल्यांदा मी असं काहीतरी बघ, मंगळसूत्र नाही, नथ नाही, काही नाही, सगळ्या विसरून आली घरी रूमवरच. चला, चला, चला.
उशीर केला.
हो, उशीर झाला.
हे बा, हे काय विडा विडा. नमो नमः देवा ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं सुगंधिं पुष्टिवर्धनं नमामृतः. ओम शांती शांती. हरि ओम नमः शिवाय. सम ओम नमो त्र्यंबकं यजामहे सुगंधिं मोक्षदं च. ओंकाराय नमो नमः. नमः नमो नमः. महादेव नमः. जगन्नाथ लोकानुकारकं वाहनवृषभयस्य वासी कर्णभूषणमांकाराय नमो नमः. सर्वव्यापी महेश्वरा योगग्रहा देवानां यकाराय नमो नमः. ओम शांती शांती. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव बन्धनं मृत्युर्मुक्षीयमामृत. भाभी, आता असं सुरुवात कर. ओम नमो नमः शिवाय श्री गणेशाय नमः. माझे सकळ मंत्र सोबत रुद्राक्ष नित्य करता नित्य रुद्राक्ष पूजनम तरेक शिवाय रुद्राक्ष महापुरम विकासाय काय श्री काश्मीर तीर्थान पावनम नामा विधान वदति विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजालय समुद्र. हे झालं, जाऊ, आता जाऊ.
आता अभिषेक झाला, आता नैवेद्य घाई घाई आज सोमवार सगळी गर्दी घाई घाई करायला लागला. नवस केलेला 5 नारळांचा तोरण.
ठेव खाली ठेव.
श्री बाप्पा कोणाचा केला? आया अभिषेक झाल्याच्या नंतर मस्त बेल उचलायचा आणि लिंगावर व्हायला लावलं. आणि आता बघ त्याने काय केले. ए आगाऊ पोरा झाला बाप्पा.
चला
आता जावायला कधी लागेल ते कामाला कधी जाणार?
उद्या. आज चाललो.
मग आता चालले?
हा.
अरे एवढं कशाला ते काय? हा हे काय काय का हो?
हम्म.
असं पाहिजे नाही मग बरोबर जाऊन.
श्रीयू ए बाबड्या कुठे गेलेलास तू? बाप्पा करायला गेलेलास आज? हा आलास बाप्पा करून तू? डॅड इथे चालू आहे आमच्या डॅडाची आणि श्रीची मस्ती. आम्ही आलो घरी आमच्या, आहे ना पिल्लू?
दे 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 दे.
आले बाबले. बघा बघा आमची मस्ती बघा किती चालू आहे. आणि आम्हाला खेळणी बिलकुल नको आहेत, आम्हाला हे असलं खाऊचे डब्बे पाहिजेत. आणि सगळे गॅलरी मध्ये टाकून देणार आणि गॅलरीतून खाली. आहे ना पिल्लू? काय नाही. श्रीयू ए श्रीयू आले वाव.
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि नंतर मध्ये vlog शूट करायला नाही मिळाला, घाई झाली कारण लवकर यायचं होतं, थोडं काम होतं आमचं, म्हणून आज आम्ही लवकर आलो घरून. आणि अभिषेक करायच्या टायमावर पण असं झालं की कोणच सोबत नव्हतं की जेणेकरून मोबाईल पकडून व्यवस्थित vlog शूट करेल. सो मग आमचा आम्ही पहिला मेन व्लॉगपेक्षा आम्हाला इम्पॉर्टंट अभिषेक होता. सो आम्ही जास्त काही शूट नाही केलं. आणि जो कधीपासून राहिलेला करायचा म्हटलं श्रावणामध्ये करू, आणि लास्ट सोमवारी शेवटी आज आम्ही तो अभिषेक केला आणि मस्त वाटलं, छान वाटलं. पण ह्याने थोडी किरकिर केली, थोडा मग फास्ट फास्ट केला अभिषेक, जास्त वेळ नाही घेता आला कारण की हा रडायला लागला, त्याला आमच्या मांडीवरच बसायचं होतं, त्याला बाहेर जायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी फास्ट फास्ट केला. आणि मग काय मस्त. आणि आता काय श्रावणातला शेवटचा सोमवार होता. सो भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन.